जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, MarathiAnand या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. शिवाजी महाराज एक महान योद्धा, स्वराज्याचे संस्थापक आणि लाखो लोकांच्या हृदयात वसलेले आराध्य दैवत. पण काही इंग्रजी आणि परकीय इतिहासकारांनी त्यांना दगलबाज ठरवले, हे खरे आहे का? प्रबोधनकार ठाकरे यांनी यांच्या दगलबाज शिवाजी या ग्रंथात या आरोपांचे सखोल विश्लेषण केले आहे. या व्हिडिओत आपण जाणून घेऊया शिवाजी महाराजांवर लावलेले आरोप आणि त्यामागील सत्य. इतिहासाच्या पानामध्ये दडलेल्या या वास्तवाचा शोध घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या पुस्तकाची व्हिडिओ सिरीज संपूर्ण पहा. त्याचा हा दुसरा भाग आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला. के.सी. ठाकरे आपल्या पुस्तकात पुढे म्हणतात, शिवाजींवर अहिंदूंचे आरोप तरी काय आहेत याची यादी प्रथम घेऊया. शिवाजीवर पहिला आणि ठळक आरोप म्हणजे राजद्रोहाचा. त्याने विजयपूरच्या आदिलशाहीविरुद्ध म्हणे बंड उभारले. कोणत्या तरी प्रस्थापित राजसत्तेला मुठमाती देऊन तेथे नवीन सत्ता स्थापणाऱ्या कोणत्याही चक्रवर्तीची आणि सम्राटाची या आरोपातून सुटका होणे शक्य नाही. इंग्रजांनी तरी Marathi साम्राज्य घशात घालताना काय अशा मोठ्या हुतुतूच्या लढाया दिल्या. युद्धातील विजयाच्या निर्णयावर त्यांची या आरोपातून सुटका होते. त्यांनी तर मराठ्यांच्या घरात शेकडो कटांची पोखरण घालून आज याला फोड, उद्या त्याला बनव, परवा तिसऱ्याला चौथ्याच्या उरावर घाल, अशाच घालमेली केल्या ना. मग इंग्रजांनी मराठ्यांचा राजद्रोह केला अशी भाषा का पुढे येत नाही? नंबर 2, शिवाजीने अफजल खानाचा खून केला. जणू काय AfzalKhan म्हणजे एखादा बावला किंवा श्रद्धानंदच. नंबर 3, शिवाजी आग्र्याच्या बादशाही कैदेतून पळाला म्हणून तो दगलबाज. असले हे आरोप केवळ बुद्धिभ्रष्टता अगर जातीवंत दुष्टावा यातूनच निर्माण होत असतात. राजद्रोह, दगलबाजी, विश्वासघात इत्यादी आरोप करणारे शहाणे स्वतःची भूमिका तर विसरतातच, पण हे आरोप कोणी कोणावर कोठे, केव्हा आणि का करावे याचा विवेकही त्यांच्या गावी नसतो. मुसलमानांनी शिवाजीविरुद्ध हात बोटे चोळली तर त्यात काहीतरी वाजवीपणा आहे, कारण शिवाजीने दक्षिणेतल्या मुसलमानी सत्तेच्या चांद ताऱ्यालाच आचंद्रार्क अर्धचंद्र दिला. पण इंग्रज म्हणजे न्यायाचा सागर आणि हिस्टॉरिकल परस्पेक्टिव्हचा आगर. त्यांनी शिवाजींवर खुनाची आणि दगलबाजीची एवढी आग का पाखडावी असा एक सुद्धा इंग्रज इतिहासकार आढळत नाही की ज्याने AfzalKhan आच्या वधाचा पराचा पारवा करून शिवाजींवर शिव्यांची लाखोली वाहिली नाही. Pratapgad च्या मुकाबल्यात AfzalKhan आने आपल्या प्रतिज्ञेच्या संकेताप्रमाणे शिवाजींचाच कोथळा काढला असता तर त्याविषयी निस्पृहपणाचे मिजाज माळणाऱ्या इंग्रज इतिहासकारांनी काय उद्गार काढले असते याची कल्पनासुद्धा बरीच मनोरंजक होईल. इंग्रज हा असा एक विलक्षण प्राणी आहे की त्याला इतरांच्या डोळ्यातील कुसळ चटकन दिसते, पण स्वतःच्या डोळ्यातले मुसळ मात्र मुळीच दिसत नाही. न्यायबुद्धीची त्यांची घमेंड जगप्रसिद्धच आहे, परंतु त्यात एक मक्खी आहे. आपमतलबपणासाठी इंग्रजी न्याय कधी पृथ्वी इतका फुगेल तर कधी सुईच्या डोळ्यातून सफाईत निसटून टाचणीच्या टोकावर तांडव नृत्य करेल. शिवाजी एक वेळ राहू द्या, बोलून चालून तो हिंदू, पण नेपोलियन बोनापार्ट तर युरोपियनच ना. त्याच्या चारित्र्याचे सार काढताना विद्यमान सुप्रसिद्ध इतिहासकार H. G. Wells आपल्या Outlines of the History of the World नामक महाग्रंथात काय अक्कल पाघडतात ते इथे लेखकांनी दिलेलं आहे. ते टाळून आता आपण पुढे जाऊया. मित्रांनो, या व्हिडिओत जे काही शिवाजी महाराजांना एकेरी शब्दाचे संबोधन किंवा ज्या काही उपमा दिल्या आहेत त्या लेखकांच्या पुस्तकातील आहेत, त्या जशाच्या तशा आपण पाहत आहोत. त्यामुळे गैरसमज न करता आपण व्हिडिओ पुढे ऐका. लोकशाहीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी युरोपस्थ राजेशाहीला नेस्तनाबूत करणाऱ्या सवाई सिकंदर नेपोलियन चक्रवर्तीला 20व्या शतकातले हे इंग्रज इतिहास पंडित जर बाबू चष्मावाल्याच्या वर्गात ढकलतात तर 18व्या व 19व्या शतकातला यांचा व्यवसाय पूर्वजांनी शिवाजीला उनाड टप्पू दरोडेखोराच्या सदरात घातले तर त्यात काय नवल. तरी बरे की इतरांवर घाणेरडे आरोप करणाऱ्या या आंग्ल चिकित्सकांच्या ब्रिटन राष्ट्राच्या साम्राज्यवर्धनाच्या खटपटी अगदीच काही धुतल्या तांदळाच्या नव्हत्या. शिवाजीवरील खुनाच्या आरोपाचे खंडन करणारे विलायती व गावठी वकील पाहिले तर त्यांची नंदी बैलातच गणना करावी लागेल. त्यांचं डिफेन्स आणि विधाने पाहिली तर रडू येण्यापेक्षा हसूच फार येते. काय म्हणे, शिवाजीने आत्मसंरक्षणासाठी वाघनखांचा उपयोग केला. आणखी काय, तर प्रथम वार कोणी केला यावरच वादविवादाची धुमश्चक्री आणि अफजल खानाने ज्या अर्थी, ज्या पक्षी, ज्या अन्वये शिवाजीला प्रथम बगलेत दाबून त्यांच्या मस्तकावर प्रथम तलवार चालवून आगळीक केली, त्या अर्थी, त्या पक्षी, त्या अन्वये शिवाजीने आत्मरक्षणार्थ वाघनखे चालविल्यामुळे खुनाचा आरोप त्यावर सिद्ध होत नाही. बाबुलाने रिव्हॉल्वर प्रथम झाडले का शफी दिव्याने झाडले असल्याच क्षुद्र वादावर या विलायती व गावठी वकिलांची भिस्त. जणू काय अफजल खानाच्या खुनाबद्दल फाजल खानाने फिर्याद दिली आहे. आदिलशाहीच्या शिफारसीने इंग्रजी सेशन कोर्टात शिवाजींवर खटला चालू आहे आणि हे विलायती गावठी बॅरिस्टर शिवाजींच्या तर्फे ब्रिटिश इंडियन पिनल कोर्टातील कलमांवर आपल्या वकिलाची कसरत करीत आहेत. शिवाजी का कोण, त्यांचे ध्येय काय, कर्तव्य क्षेत्र कोणते, त्यांच्या कृत्यांची परीक्षा कोणत्या दृष्टिकोनाने केली पाहिजे इत्यादी महत्त्वाच्या मुद्द्यांची आणि या वकिलांची फारकतच असल्यामुळे त्यांनी साऱ्या संसाराला लागू पडणाऱ्या नीतिनियमांच्या कक्षेत या राष्ट्रसंसाराला ओढावे, यात त्यांच्या बुद्धिमांद्याशिवाय विशेष काहीही निष्पन्न होत नाही. राष्ट्रसंसाऱ्यांना कर्तव्याकर्तव्याची जी बिकट त्रांगडी सोडवावी लागतात ती ते कोणत्या भूमिकेवरून कशी सोडवितात याचे परोक्ष ज्ञान या लौकिक नीतिवंतांना नसल्यामुळेच ते जन्माला आला हेला कसा तरी जगून मेला अशा साध्यासुध्या संसाऱ्यांच्या भूमिकेवरून शिवाजीसारख्या राष्ट्रसंसाऱ्यांच्या कर्माकर्माचे परीक्षण करण्याच्या पोरकट फंदात पडतात. सतत 5 वर्षे युरोपियन महायुद्ध मर्दुमकीने खेळविणाऱ्या जर्मन कायझरवर खटला भरण्याच्या पाचकळ वल्गना असल्या क्षुद्र बुद्धीचीच अवलाद होय. ही क्षुद्र बुद्धीची उर्फ नीतीची चाड बाळगणाऱ्यांनी खुशाल धंदेवाईक पुराणिक म्हणून मिरवावे, पण त्यांनी Swarajya संस्थापक राष्ट्रवीरांच्या चारित्र्याची चिकित्सा करू नये. ते त्यांचे क्षेत्र नव्हे, तो त्यांचा अधिकार नव्हे, असे लेखक म्हणतात. वाकड्या दारात वाकडी मेढ ठोकणारीच पुरुषोत्तम राष्ट्रवीर होऊ शकतात. ते साधू संतांचे आणि सत्यसदा बोलावे वाल्यांचे तोंड नव्हे. साधुवृत्तीने आणि संसारी नीतीने राज्य कमविल्याचा दाखला इतिहासात नाही. राज्याची प्राणप्रतिष्ठा म्हणजे टाळकुट्या साधू संतांची भजन प्रतिष्ठा नव्हे, त्यातल्या त्यात गुलाम बनलेल्या देशाची माहिरलेली मनोवृत्ती चैतन्यपूर्ण करून परकीय सत्तेच्या मुडद्यावर स्वराज्याचा पाया उभारणारा वीर साधुवृत्तीचा असून भागतच नाही. असे आजपर्यंत कधी कोठे घडले नाही, पुढे कधी कोठे घडणार नाही. एका गालावर कोणी चापट मारली तर लागलीच दुसरा गाल पुढे कर, या ख्रिस्ती धर्माज्ञेप्रमाणे युरोपस्थ ख्रिस्तीजन अक्षरशः वागते तर त्यांना हिंदुस्थानचे साम्राज्य कधीच मटकावता आले नसते. महम्मद गझनीपासून तो थेट बाबर हुमायूनापर्यंतचे लोक जर नुसते माळा ओढणारे आणि नमाज पढणारे मुल्ला मौलवी असते तर मोगल साम्राज्याची स्थापना झालीच नसती. त्याचप्रमाणे सत्यनीती, वचन, इमान असल्या साधुवृत्तीच्या फाजील फंदात रजपूत जर निष्कारण गुरफटले नसते तर त्यांचाही अधपात इतक्या लवकर खास झाला नसता. आणि शिवाजी जर दगलबाजातला दगलबाज, लुच्च्यातला लुच्चा, खटातला सवाई खट आणि उद्धटातला दिढी दुपटी उद्धट नसता तर त्यालाही Marathi Swarajya या जन्मात स्थापन करता आले नसते. नेहमीचा व्यवहार पाहिला तरी सतीच्या घरी बत्ती आणि वेश्येच्या घरी झुले हत्ती हाच प्रकार चालू असतो. सत्य, न्याय, समता, प्रामाणिकपणा इत्यादी तत्वे पुराणासाठीच जन्माला आलेली आहेत. लिहिण्या बोलण्यात त्यांची फोडणी फार खमंग लागते. एखाद्या गोमाजीच्या चारित्र्यावर थोरपणाची सफेदी चढवून त्याच्या चारित्र्याचे ग्रंथ विक्रीला लायक ठरविण्याच्या कामी ही तत्वे लेखक बखरकारांना शाई लेखणी इतकीच उपयुक्त असतात. परंतु प्रत्यक्ष व्यवहारात या तत्वांनी आजवर एकाही मनुष्याचा भाग्योदय केल्याचे उदाहरण आढळत नाही. अमक्या तमक्याने म्हणे 5 दिडक्यावर भाजी विक्यांचा धंदा आरंभून 15 वर्षात तो लक्षाधीश झाला. फलाण्याने डोक्यावर टोप्यांचे शिप्तर घेऊन टोप्या विकता विकता अमुक वर्षात फेरीवाल्याचा म्हणे कोट्याधीश झाला. गोम्या सोम्या म्हणे रस्त्यावर खडीच्या पाट्या वाहत होता, तो आज हिंदुस्थानातल्या सगळ्या रेल्वेचा कॉन्ट्रॅक्टर होऊन रोल्स रॉयल्सशिवाय पाऊल बाहेर टाकीत नाही. 10 वर्षापूर्वी हातात एक फुटका लोटा घेऊन नागडा उघडा भटकत असलेला मारवाडी म्हणे मोडतोड तांब्या पितळवर आज अब्जाधीश बनला. आणि लोकांना दाखवायचे भासवायचे काय, तर हे सगळे नरमणी, सत्यवद, धर्म, चर इत्यादी गुणांच्या भांडवलावर बडे भांडवलवाले बनले. हे सारे वस्त्रगाळ नीतिमत्तेचे पुतळे पाप म्हणून यांच्या गावी नाहीच. व्यवहाराच्या खाच गळग्यांवरून जाताना ना कधी यांचा पाय पापाच्या पिसावर पडला, ना कधी घातपाताच्या वळणावर अडला. यांनी प्रत्येक कर्म देवाधर्माची जाणीव ठेवून केलेले. यांचे इमान आहा ते काय विचारावे. सगळे हरिश्चंद्राचे अवतार, स्वप्नात दिलेली वचने सुद्धा जागी झाल्यावर फडशा पाडणारे. पापभीरुत्वाच्या काचेच्या सीलबंद बरणीतल्या या साऱ्या धर्मवान, सत्यवान, नीतिवान, शीलवान कापट्या बिचाऱ्यांना पापाची नुसती झुळूकसुद्धा कधी चाटून गेलेली नसायची. किटसन दिव्याची मॅन्टलेच ही आरपार, उभा आडवा, खाली वर, उजेडच उजेड आणि तेजच तेज. वाचकहू असल्या गप्पा लुच्च्या गप्पिष्टांनी माराव्या, पोटभरू किंवा रिकाम टेकड्या लेखकांनी लिहून पसार कराव्या आणि बावळट श्रोत्या वाचकांनी नंदीबैलाप्रमाणे माना हलवून मान्य कराव्या, यापेक्षा त्यात विशेष काहीच नसते. कोण गोमाजी द्रव्य प्राप्तीच्या शर्यतीत काय काय लपंडावांनी थरारतो आणि भरारतो याचा तपशील पुष्कळांना अवगत असतो. परंतु व्यवहाराची मायाच जशी मायावी आहे की त्या तपशिलांचा उच्चार कोणी फारसे करीतच नाही. त्यात पुन्हा त्या गोम्यासोम्याला लक्ष्मी प्रसन्न झालेली, मग काय, सर्वे गुणाः कांचन माश्रयन्ते, अर्थात संपत्तीच्या झगमगाटाखाली दडलेला पापांचा आणि घातपातांचा भगभगाट उकरण्याच्या भव्यापरेशू व्यापारात पडण्याची लोक सहसा तसदी घेत नाहीत. वकिलांचे वाडे विद्वत्तेच्या विजयावर वसले जातात काय? स्मृतिग्रंथात वकिलांच्या वृत्तीविषयी घातलेले नीती निर्बंध जर अक्षरशः पाळले जाते आणि विद्यमान सरकारांनी ठरविलेल्या वकिली फीच्या कोष्टकातच जर त्यांचे द्रव्य प्राप्तीचे प्रमाण मर्यादित राहते, तर बाराबंदी बंडी मांडपचा आणि गांधी टोपी पलीकडे एकाही वकिलाचे ऐश्वर फुगले नसते. नोकरी चाकरी किंवा अर्थोत्पादनाचा कसलाही लौकिक धंदा न करता फक्त देशभक्त म्हणून व्याख्यानबाजी आणि लेखनबाजी करीत जगणाऱ्या अनेक ब्राह्मण लोकांनी ठिकठिकाणी मोठे वाडे बांधले आहेत आणि सावकाऱ्यांच्याही सुरू केल्या आहेत, सावकाऱ्याही सुरू केल्या आहेत. त्या काय साऱ्या VandeMataram राष्ट्रगीत पारायणाच्या तात्कालिक फलश्रुत्याच म्हणायच्या की काय? अंगावर खादीच्या चिंध्या पांघरून देशासाठी भिक्षा मागत गावोगाव खेडोपाडी भटकणाऱ्या संभावित भिक्षुकांच्या सौभाग्यवती गोण पाटल्यात चमकताना दिसतात, त्या काय खादीच्या आडव्या उभ्या ताण्याच्या ताणावावर की काय लिमिटेड कंपन्यांची आणि देशी बँकांची दिवाळी वाजवून कफल्लक अवस्थेत नादारीची सनद पटकविणाऱ्या थोर माणसांच्या नशिबी नादारोत्तर काळीसुद्धा मोटारी, बंगले, शेतवाड्यांचे ऐश्वर तसेच चिकटून राहिलेले आढळल्यास तो देखील नीतिमत्तेचा एक श्रुती स्मृती पुराणोक्त दिग्विजयच मानायचा की काय? नीतिनियमांची पुराणे आणि लौकिकी व्यवहाराची गुप्त, अर्धगुप्त वा उघडगुप्त धोरणे यांचा समन्वय लावण्याचे काम म्हणजे या जगातला एक ब्राह्म घोटाळाच होय. तात्पर्य, लौकिकी व्यवहार जसा दिसतो तसा वास्तविक मुळीच नसतो. म्हणूनच बावळट माणूस बोलता बोलता सपशेल फसतो. जीवो जीवस्य जीवनम, मोठ्या माशाने धाकट्या मासोळीला मटकावून जगावे. ज्ञान्यांनी अज्ञानांची घरेदारे लुटून आपले वाडे शृंगारावे. जबरदस्त्यांनी कमकुवतांना जिंकून दास बनवावे. सत्य, न्याय, प्रेम, अहिंसेची कास बळकट करणाऱ्या नामर्द शंडांना युक्तिबाज दगलबाज बाजीरावांनी हसत हसत चिरडून जमीनदोस्त करावे. ज्याच्या हाती शिकार त्याने पारधी म्हणून मिरवावे. हाच येथे सृष्टीत चाललेल्या जगण्याचा धडपडीतला आत्माराम. येथे एका चोराने दुसऱ्या चोरावर दगलबाजीचा आरोप करावा, हे तर दगलबाजीच नव्हे काय? तर मित्रांनो, अशा प्रखर भाषेत लेखक इथे त्यांचे विचार मांडतात. तर मित्रांनो, इतिहासाचे पान उचलताना आपल्यासमोर आलेले सत्य कधीच गुलाबी नसते. PrabodhankarThakre यांनी दगलबाज शिवाजी या आपल्या लेखातून जे विश्लेषण दिले आहे ते केवळ त्या काळाच्या घटनांचे शास्त्रीय आणि ऐतिहासिक विश्लेषण नाही, तर ते आपल्या महान किल्लेदारांच्या धाडसी, सत्यप्रिय आणि समर्पिततेचा साक्षात्कार आहे. शिवाजी महाराजांवरील आरोप आणि त्यांची गूढ सत्यता समजून घेत आपल्याला ही प्रेरणा मिळते की Swarajya, न्याय आणि सत्य यासाठी त्याग करण्याची तयारी असली पाहिजे. आज आपण पाहिलेल्या या व्हिडिओमध्ये इतिहासाच्या या गडदी छायेतून प्रकाश मिळवून आपल्याला शिवाजी महाराजांवरच्या अहिंदूंच्या आरोपांचे सत्य समजते. असेच आपले ऐतिहासिक व समृद्ध वारसा उंचावण्यासाठी कार्य करा आणि VandeMataram च्या गजरात एकतरी सत्याचा मार्ग अनुसरा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? कृपया तुमचे विचार आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तसेच यापुढील या सिरीजमधील व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्ही आमच्या प्रत्येक नवीन व्हिडिओला सहजपणे पाहू शकाल. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.